हम्म. आता मी तुम्हाला सूचना देणार आहे, त्या तुम्ही नीट ऐकून घ्यायच्या आणि तसं करायचं आहे. हम्म? ओके. हम्म. सई, उभं टाक, टाळ्या वाजव. शाबास, बस खाली. हम्म. कार्तिक, आपल्या वर्गात फॅन आहे का? दाखव बरं कुठे, उभं टाकून दाखव. हा, तिथं फॅन आहे. शाबास, बरोबर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, बरोबर सांगितलं ना त्यांना. हम्म. प्रतीक्षा, उभं टाक तू, दोन उड्या मार बरं. तुला समजलं नाही का मी काय म्हणले? मी किती उड्या सांगितल्या?
दोन.
हा, उभं टाक, दोन उड्या मार. एक, दोन. हा, असं, शाबास, बरोबर वाजवल्या. आता टाळ्या वाजवा. हम्म. भाग्यश्री, इकडे ये तू. हम्म. हे पुस्तक घे, टेबलवर ठेव आणि तिथून पेन आणून दे मला. हम्म. शाबास, बस खाली आता. हम्म. नित्या, जेवण केलं तू? तू जेवण केलं असेल तर उभं टाक. हम्म, बरोबर. टाळ्या वाजवा सगळ्यांना. हम्म. राणी, उभं टाक बरं, उभं टाक. हम्म, उभं उठून उभं टाक. तुझ्या आईनं तुला जेवू घातलं? हम्म, नाही? बर, बस खाली. हम्म. कार्तिक, दरवाजाला हात लावून ये. उभं टाक. हा, दरवाजाला हात लावून ये. दरवाजा कुठे आहे आपला बघ. हम्म. कुणाल, आपल्याकडे पाण्याची टाकी आहे का आपल्या वर्गात? आहे? कुठे दाखव बरं. पाण्याची टाकी. तुला समजलं नाही का मी काय म्हणले? हा, उभं टाकून दाखव, हात लावून दाखव. हा, बरोबर दाखवलं कुणालनं. बसा. आता सर्वजण उभं टाका, सर्वजण उभं टाका. हम्म, हातवारी करा. हम्म, बसा खाली. हम्म, बंद कर.